पावसाळ्यामध्ये आसमानी संकट होतं, त्यावेळेस उळे शेतकऱ्यांचे जे कांद्याचे रोपं टाकले ते जगले नाही आणि त्याच्यानंतर जे रोपं टाकले ते जगले, मात्र त्याच्यानंतर जे कांदे लावण्यात आले त्याला आता नैसर्गिक दुकानदाराकडून झालेल्या घोडचुकीचा परिणाम शेतकऱ्यांना भोगावा लागतो. आपण बघू शकतो की हे कांदा पूर्णतः खराब झालेले आहे आणि या शेतकऱ्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि हे राऊंड 240 जे 240मध्ये जे कंटेन वापरले जातं ते कंटेन या औषधामध्ये आहे आणि हे कमीत कमी 4 महिने हे वावर नांगरून आणि पडीत ठेवावं लागतं, त्याच्यानंतर दुसरं पीक करावं लागतं. कारण आज रोजी अशी परिस्थिती आहे का पावसाळ्याचे 4 महिने शेतकऱ्यांचे वाया गेलेले आहेत. त्याच्यानंतर आता उन्हाळी कांदे लागण झालेले आहे आणि उन्हाळी कांदे लागणमध्ये पण आज रोटर मारलं गेलेलं आहे आणि पुढं अजून 2 महिने आणि परत उन्हाळा लागणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं पूर्ण 12 महिन्याचं नुकसान झालेलं आहे आणि हे 12 महिन्याचं नुकसान नेमकं कोण भरून देणार हे देखील आपल्याला पाहणं महत्त्वाचं असणार. आणि शेतकऱ्यांनी देखील टोकाचं पाऊल उचलले आहे. जर आम्हाला आमची भरपाई नाही मिळाली तर आम्ही आत्मदहन करू किंवा उपोषणाला बसू असा पर्याय शेतकऱ्यांनी निवडला आहे. त्याच्यामुळं
ना आम्ही विरोध बी केला नाही ना. ते म्हणे 16-16 पुड्या मारा बुवा, आणि आम्ही तर 8च पुड्या मारल्या.
नाही, तेच ना, मारायचे ना.
याच सगळ्या पुढे आणल्या होत्या का तुम्ही?
हा, मग ते तीन अशा पॅकिंगचं मारलं तर इथून लगेच फरकच पडून गेला. IPL कंपनीचं
IPL कंपनीचा साधारण किती नुकसान झाले तुमच्यावाले यावेळेस?
2.5-3 एकर कांदा लावलेला आहे, उद्ध्वस्त झाला ना भाऊ.
आता काय पीक करणार तुम्ही या वावरांमध्ये?
आता याच्यामध्ये काय पीक येणार हो? कोणी म्हणतं ते 240चं आयोत राहतं तर 6 महिने काहीच करावं नाही लागत बा, असं ते म्हणता लोक. अजून तर काहीच नाही. मग आता पडीत तर राहणारच आहे. तर मग या पोरगाला सांगितलं दे बरोबर मारून, मग बघू बाबा बाबा त्याची वाप बीप निघल बा, तर मग काहीतरी नंतर पाहू बा.
संबंधित तालुका कृषी अधिकारी आले होते का इथं तुमचे?
हा, आले होते, आले होते.
काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
त्यांनी पंचनामा बिंचनामा केला, पंचनामा केला. आम्ही कायदेशीर कारवाई करू असं सांगितलेले.
हां,
मग ते बिलं पाहिली त्यांनी, कोणाकडून घेतलं कोणाकडून नाही.
दुकानदाराशी काही बोलणं झालं होतं का आपलं?
नाही नाही, दुकानदाराचं काहीच नाही, बोलणं बिलणं काहीच नाही झालं होतं.
काहीच नाही का?
हां, ते त्यांच्याकडे मी तक्रार घेऊन गेलो दुकानदाराकडे, तर त्यांनी तर मला औषध दिलं, पण ते औषध म्हणजे त्याला मारा बा तर व्यवस्थित होतील बा, पण त्याच्यावर बी काही बदल पडला नाही.
हे औषध किती वर्षापासून वापरत होते आपण?
आपण तरी हे लाल कांद्यापासून वापरू घ्यायला गेलो, त्यांनी दिलं. मग त्यांनी सांगितलं एका पुडीला तर 16 पुड्या निघतात, त्याच्यामध्ये 8 पुड्या निघतात. तर त्यांनी तर 16 सांगितलं, आम्ही पण 8च वापरल्या. तर 8 वापरल्यानंतर एवढा पराक्रम झाला. तर आमचं आता 11 माणसांचं कुटुंब आहे, आम्ही कसं काय जगावं?
ज्यावेळेस तुम्ही दुकानामध्ये गेले त्यावेळेस तुम्ही दुकानदाराला काय सांगितलं?
आम्हाला बुवा मग कांद्यासाठी मारायचं आहे व तणनाशक गोल द्या. मग त्यांनी दिले, अर्धा लिटरची निकळ गोलची बाटली दिली आणि हाय या तीन पुड्या दिल्या. मग कुरो गोल त्याचं 16-16 पुड्या वापरावं ते ते सांगत होते आम्हाला. आम्ही तर आठ आठच वापरले होते.
मागणी तुम्ही केली होती का या पुड्यांची?
नाही नाही.
मग?
मग आम्हाला म्हणजे पहिलेपासून देत होते ना ते. लाल कांद्यांना पण दिलं होतं ना त्यांनी.
मग ज्यावेळेस तुम्ही लाल कांद्यांना या पुड्या वापरल्या त्यावेळेस?
काहीच नाही झालं, पण कंपनी अलग होती.
त्यावेळेस कंपनी अलग होती.
अलग होती. हां, हाय हाय कंपनी अलग आहे.
मग दुकानदाराने तुम्हाला कल्पना नाही दिली का बा सदर हे औषध कांद्यावरती चालतं न चालतं, अशी काही कल्पना दिली का?
त्यांनी काहीच नाही. मारा
पण त्याच्यावरती घेऊन घेतलं.
कांद्यांचं नुकसान झालं.
2 एकर कांद्यांचं. मग संबंधित दुकानदाराशी बोलणं झालं काही?
बोलणं झालं. त्यांच्याकडूनच दुसऱ्या कंपनीचं पहिले घेऊन गेलो होतो, त्याच्याने खराब झाले नाही. त्याच्यानंतर हे पुढे दिले त्यांनी, याच्याने कांदे सगळे मरून गेले.
मग त्या कळवण तालुक्यामध्ये असं कुठेही दिसत नाही आपल्याला. कुठला तरी शाळेचा विद्यार्थी धरायचा आणि तो दुकानावर बसवायचा आणि त्याला सांगायचं का तू हे औषध देत चाल. तो जो विद्यार्थी, तो जो दुकानदारामध्ये दुकानाकडे जो कामाला व्यक्ती असतो तो त्याच्या मनाने औषध देत असतो. त्याला कुठलंही शेती क्षेत्रातील नॉलेज नसतं किंवा ह्या औषधापासून.
आम्ही विरोध बी केला नाही ना. आणि ते म्हणजे 16-16 पुड्या मारा बा, तर आम्ही तर आठच पुड्या मारल्या.
मग याच सगळ्या पुढे आणल्या होत्या का तुम्ही?
हा, मग ते तीन असं पॅकेट.